सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. खटाव तालुक्यात प्रभाकर घार्गेंना एक जरी मत जास्त पडलं तर मी राजकीय संन्यास घेईन, शेखरभाऊ गोरे. कुळकजाई तालुका माण येथे आयोजित केलेल्या शेखरभाऊ गोरे संवाद मेळाव्यामध्ये बोलत असताना शेखरभाऊ गोरे काय म्हणाले पाहूयात.
जे लोकसभेला भाजपचे काम करणारे आता विधानसभेला राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत, त्यांना खटाव तालुक्यातली कितीतरी लोक जयकुमारजी ओळखत नाही. त्यांच्याकडे 6 वर्ष विधान परिषद होते. त्यांच्या शेजारच्याच गावात, पळशीच्या शेजारी वाकळवाडी गाव आहे. त्या वाकळवाडीला जाताना दादा तुम्हाला माहित नसेल, दोन्ही बाजूने रस्ता आहे. आज जायला गावाला पूर्वेकडून आणि उत्तरेकडून. तुम्हाला कधी असं वेळ मिळाली, एवढ्या गडबडीमुळे तुम्हाला कधी वेळ मिळाली दादा, एकदा जाऊन जाऊन या आणि तुमच्या प्रतिक्रिया कुठल्या तरी भाषणात सांगा आमच्या इथं मान खटावमध्ये. साधं 6 वर्षात ह्या माणसाला शेजारच्या गावातला रस्ता करताना आला. आणि हा म्हणतो खटावची अस्मिता आपल्याला जागवायची. दादा, ह्या लोकांनी फक्त सांगावं, आम्ही जयकुमारची स्तुती करत नाही. मी मगाशी सांगितलं, जयकुमार आणि शेखर गोरे फक्त ह्या बसलेल्या माणसामुळे, या देव माणसामुळे शेखर गोरे आणि जयकुमार गोरे एकत्र आले. कुणाच्यात दम नव्हता, कुणाच्यात दम नव्हता. ह्या दोघांना, शेखर गोरेला आणि जयकुमार गोरेला एक करायचा कोणाच्यात दम नाही. आणि दादा, तुम्ही मगाशी म्हणले की आम्ही दोघं जर एक झालो तर तुमच्या खालच्या पांडव्याला वर येऊन जाणार नाही. आम्ही एक झालो ना, आम्ही एका पक्षात समंजसपणाने आम्ही काम करणार. हे सगळं जुळवत आणले दादानी आणि फडणवीस साहेबांनी. ह्याला तडा जाऊन देणार नाही दादा. हे माझ्या सामान्य कार्यकर्त्याच्या समोर सांगतो. आमच्या दोघांच्या मध्ये आपण दुवा म्हणून राहू. आम्ही दोघं पण आक्रमक आहोत.
त्यांच्यात तर आमच्यात एवढाच फरक आहे, त्यांच्याकडे कॉन्ट्रॅक्टर असतात, त्यांच्याकडे बंगलेवाले असतात, त्यांच्याकडे चारचाकीवाले असतात आणि आमच्याकडे समोर बसलेली ही सामान्य जनता असते. जी एक दिवस अगोदर सांगितलं ताकदीनं गोळा होते. दादा, पूर्ण दरवाजा भरलेला. तुम्ही आम्हाला 6 वाजता सांगितलं होतं, आता जवळजवळ 9 वाजता, 9:15 झाले. महिला बघा समोर बसलेल्या. तुमची लाडकी बहीण योजना एवढी सक्सेस झाली दादा, तरी पण तुमच्याकडे जेवढा महिला नाही तेवढ्या शेखर गोरेंच्याकडे महिला आहेत. आणि आम्ही ते सगळ्या महिला आणि समोर बसलेली जनता घेऊन आम्ही तुमच्या भाजपच्या बरोबर यायला तयार आहे. आणि मी ह्या समोर बसलेल्या जनतेच्या वतीनं शब्द घेतो दादा, कोण काय म्हणताय, कुणाला किती पैसे टाकायचे टाकू दे. कोण म्हणते खटावमधनं 15,000 येणार. दादा, ह्या जनतेसमोर शब्द देतो, शेखर गोरेचा शब्द आहे. खटाव तालुक्यात प्रभाकर घार्गेनी एकजरी मत जादा घेतली तर शेखर गोरे राजकीय संन्यास घेईल, राजकारण सोडून देईल.